नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत चिंच गुळाची आमटी. छान अशी. माझ्या मिस्टरांना चिंच गुळाची आमटी खूप आवडते, त्यामुळे त्यांनी आज फरमाईश केली की चिंच गुळाची आमटी बनवूया मग. चला आता फोडणी केली आहे. पहिली मोहरी, तेल घातलं, मोहरी घातली, जिरं घातलं, आता हळद घालूया. त्यानंतर थोडं हिंग, फोडणीमध्ये हिंग घातलं की आमटीला छान टेस्ट येते. त्यानंतर थोडा कढीपत्ता घालून घेऊया. फोडणी तडतडले छान, तर गॅस बारीक करून ठेवलेलं आहे. तर बघूया आमटी घालूया. छान अशी फोडणी झालेली आहे. थोडा वेळ ढवळून घेऊया जरा, म्हणजे खाली कुठे लागणार वगैरे नाही. छान अशी तरी पण आलेली दिसते. तर यामध्ये आपण प्लेन तिखट घालणार आहोत थोडंसं. हे तिखट कमी आहे त्यामुळे मी 1.5 चमचा घातलेला आहे, फार तिखट नाही आहे आणि कलर येतो फक्त. आणि आपण आता याच्यामध्ये गोडा मसाला घालूया. गोडा मसाल्याने भाजी, व्हेज भाज्या, आमट्या अगदी सुंदर होतात, छान टेस्ट येते. तर चांगलं ढवळून घेऊया, सगळीकडे मसाला लागला पाहिजे अशा प्रकारे ढवळून घेऊया. थोडा गॅस फास्ट केला आहे, बघूया कशी होते आमटी. तर पाणी घातलं आहे, जेवढे आपल्याला हवे तेवढे पाणी घालून वाढवू शकता. त्यामध्ये धणे पावडरसुद्धा यूज करू शकता. तर माझ्याकडे आता संपली होती त्यामुळे मी काही यूज केलेली नाही आहे. धणे पावडरने पण छान टेस्ट येते. चांगली ढवळून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये चिंच ॲड करूया, थोडंसं गूळ, छान थोडासा ओला नारळ. कोकणामध्ये ओला नारळ खूप वापरला जातो, प्रत्येक व्हेज भाजीमध्येही वापरलाच जातो. छान उकळी आलेली आहे. तर आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. चांगली उकळी आल्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. पहिले चांगली उकळी आल्याला पाहिजे. छान वास येतोय, मस्तच झाली आमटी. सुगंध तर खूप छान आलेला आहे. बघूया नंतर कशी लागते.
व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. आता कोथिंबीर घातलेली आहे. तर गॅस बंद करून ठेवू. झाली आमटी. धन्यवाद.